नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर हा अडवतीस छातीचा कटोरी ब्लाऊज आहे. तर अस्तरचा ब्लाऊज कशा पद्धतीने शिवला पाहिजे किंवा कशा पद्धतीने जोडला पाहिजे, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल माझं कटोरी ब्लाऊज जोडण्याची पद्धत कशी आहे. तर अगोदर मी मेन ब्लाऊज पीस आणि अस्तर दोन्ही जोडून घेतलेलं. अगोदर आपल्याला कटोरी जोडल्याच्या नंतर आडवा टक्स आपल्याला दीड घ्यायचा आहे आणि उभा टक्स आपल्याला अडीचचा घ्यायचा आहे. तर कटोरी जोडताना अशा पद्धतीने जोडायची. एक कटोरी आपण वरून खाली येतो आणि एक कटोरी जोडताना खालच्या बाजून वरती जातो. तर सेम पद्धतीने दोन्ही कटोरी एकदम परफेक्ट बसती. याची मी कटिंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर अगोदर जाऊन बघा, तुमच्या नक्की लक्षात येईल. आणि आपल्याला आता क्रॉस पट्टी जोडायची. तर ज्यावेळेस आपण कटोरी जोडतो तर हा डबल शिलाई मारा, का जे करून उसवणार नाही. आणि अगदी चार ते पाच मिनटामध्ये तुम्ही कटोरी ब्लाऊज कसा जोडला पाहिजे नक्की शिकून जाताल. तर तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडते नक्कीच कमेंट करा आणि माझ्या कामाची पद्धत कशी वाटते त्याची पण कमेंट करा. अशा पद्धतीने कटोरी समोरचा एक भाग आपला रेडी झाला आहे. तर दुसरा भाग सेम पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचा आहे. कुठंही कमी जास्त काहीच करायचं नाही. ज्या पद्धतीने आपण पेपर कटिंग केली त्या पद्धतीनेच आपण मेन फॅब्रिकवर पण कटिंग केलेली. तर अशा अशा पद्धतीने आपण अशा पद्धतीने आपण जवळजवळ पूर्ण स्टिच झाले समोरची बाजू. आता आपल्याला हुक लुक पट्टी दोन्ही पण जोडून घ्यायचं आहे. हुक लुक पट्टी जोडल्याच्या नंतर आपल्याला वरून एक दाब शिलाई द्यायची. आपल्याला किती ब्रॉडमध्ये आपल्याला हुक लुक पट्टी जोडायची ते आपल्या याच्यानुसार असतं, आपल्यानुसार असतं. तर अर्धा इंच सोडून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. उरलेला कपडा मी अगोदर कट करून घेते. तर आपल्याला दोन्ही बाजू सेम पद्धतीने झालेत का नाही आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तुझ्याकडे आहे ना मोटर? नाही का? त्याची पिन पिन काढून बघ बरं, मग काही वाढलं गेलं का? दुसऱ्या बाजूला जोडून बघ बरं, नाही तर इकडे दाखव माझ्याकडे.
आपल्याला दोन्ही बाजूने एकसारखं शोल्डर जोडून घ्यायचं आहे. शोल्डर जोडल्याच्या नंतर आपल्याला बाही पण व्यवस्थित जोडायची. ज्यावेळेस आपण बाही जोडतो त्यावेळेला आपण मधल्या बाजूपासून सुरुवात करतो, तर नीट लक्षात घ्या. तर दोन्ही पद्धतीने सेम आपल्याला बाही जोडून घ्यायची आणि फिटिंग करून घ्यायची. जो आपला दंडघेर असेल त्यानुसार आपल्याला मार्क करून घ्यायचे. अगोदर आपल्याला अंडरग्राऊंड फिटिंग करायची असेल तर अगोदर सुईच्या बाजूने आपल्याला एकदम कडेला शिलाई मारून घ्यायची आणि नंतर आपल्याला सुईचं करायचं आहे. तर जेवढा आपला दंडघेर असेल त्यानुसार आपल्याला माप घेऊन आपल्याला दंडघेर आणि कमरेचा चौथा भाग जेवढा येईल तेवढा आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपली फिटिंग जवळजवळ रेडी झाली. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.